बोगस महारेरा प्रकरणी नागरिकांचं छत हिरावण्याची शक्यता आहे असा प्रश्न उपस्थित झालाय. 6,500 रहिवासी बेघर होण्याची सुद्धा शक्यता आहे. 48 इमारतींमधील रहिवाशांना घरं खाली करण्याचे आदेश दिले गेलेत. घरे खाली करण्यासाठी पोलीस दबाव टाकत असल्याचा आरोप सुद्धा इथल्या नागरिकांनी केलाय.
जे लोक जेन्युइन बायर्स आहेत, सगळे जेन्युइन बायर्स नाहीत पण मोठ्या प्रमाणात जेन्युइन बायर्स आहेत, तर त्या संदर्भातली सगळी माहिती मी तिथल्या कमिशनरकडनं घेतलेली आहे. आवश्यकता पडली तर सुप्रीम कोर्टात जाऊन देखील त्याला कसं प्रोटेक्ट करता येईल, कारण आता यातल्या काही इमारती सरकारी जमिनीवर बांधल्या, त्यामुळे आता त्याला कसं काय नियमित करायचं हा प्रश्न आहे. जिथे काही नियम तोडून बांधलेला आहे तिथे आपल्याला नियमाचं प्रशमन करून त्या ठिकाणी मान्यता देता येईल, या संदर्भात आम्ही लक्ष घालतो.
तर नेमकं काय प्रकरण आहे एक नजर टाकूयात. खोटे दस्ताऐवज सादर करत रेरामध्ये नोंदणी केली गेली. एकूण 65 इमारती कारवाईच्या रडारवरती आहेत. खोट्या नोंदींमुळे इमारती ह्या बेकायदा ठरवल्या गेल्यात. 6,500 रहिवासी त्यामुळे बेघर होणार आहेत. बँकेनं कर्ज दिलं, पै पै जमा करून घर घेतलंय. तिथल्या नागरिकांनी तिथं घरं घेतली आहेत. आता ही घरं तोडण्याच्या नोटिसा आल्या आहेत. यात आमची काय चूक असा हतबल सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. दाद मागण्यासाठी नागरिकांनी न्यायालयात धाव घेतली आहे. उच्च न्यायालयानं 65 इमारती तोडण्याचे आदेश दिलेत. एकूण 17 इमारतींवर तोडक कारवाई झाली आहे. पुन्हा नागरिकांनी न्यायालयात धाव घेतली आहे. आता न्यायालयानं याचिका फेटाळली आहे. उर्वरित 48 इमारतींवर हातोडा पडण्याचा मार्ग मोकळा झालाय.